सोयाबीनचे बाजारभाव राज्यामध्ये कसे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, शेवगावमध्ये कमीत कमी तीन हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत होता. बाजारभाव जास्तीत जास्त जर बघितलं तर या ठिकाणी चार हजार रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. सरासरी सुद्धा चार हजार रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. सोयाबीनमध्ये जे आहे मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. सोयाबीनचे बाजारभाव कमीत कमी सहा हजार रुपये होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यातच जर बघितलं तर जे वरोरा शेगावमध्ये बघा, या ठिकाणी बाजारभाव जर बघितलं तर चार हजार रुपये ते चार हजार शंभर रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. एकशे सत्तर क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये बाजारभावात मोठी सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, अजनगाव सुर्जीमध्ये सहा अजनगाव सुर्जीमध्ये सरासरी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार एकशे पंचावन्न रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहाशे त्रेसष्ट क्विंटलची आवक जवळपास जे अजनगाव सुर्जीमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आपल्याला पुढील माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.